सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल म्हणजेच शुक्रवारी रात्री स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केल्याने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. हे केवळ आत्महत्या नसून एका नियोजित मानसिक छळाचा शेवट असल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांकडून होत. डॉ. वळसंगकर हे महाराष्ट्रातील प्रख्यात मेंदूविकार तज्ज्ञ होते. त्यांच्या अशा प्रकारच्या मृत्यूनं वैद्यकीय व प्रशासकीय वर्तुळात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांकडून मोठी अपडेट मिळालेली आहे. पोलिसांकडून कुटुंबियांची चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डॉ. शिरीष वळसंगकर यांचे पुत्र आणि सून डॉ. सोनाली वळसंगकर यांना चौकशीसाठी पोलीस बोलवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डॉ. शिरीष वळसंगकर यांचा मुलगा डॉ. अश्विन याने दिलेल्या फिर्यादीवरून हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेल्या मनीषा माने या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलेची चौकशी सुरू आहे. फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस डॉ. अश्विन वळसंगकर यांच्याकडून सविस्तर माहिती घेतील. मात्र आतापर्यंत या प्रकरणात केवळ आरोपी मनीषा माने हिचीच चौकशी पोलिसांनी केली आहे. या चौकशीत नेमकं काय समोर आलं आहे याबाबतीत कोणतीही माहिती पोलिसांनी दिलेली नाही. दरम्यान सखोल तपासानंतर आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचू अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. नमस्कार, तुम्ही पाहताय क्राईम स्टोरी टेलर. कोण होते डॉ. शिरीष पद्माकर वळसंगकर? डॉ. शिरीष पद्माकर वळसंगकर हे सोलापुरातील न्यूरोफिजिशियन होते. त्यांचे वय 69 वर्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली SP institute of न्यूरोसायन्सेस हे अत्याधुनिक सुविधांसह रुग्णालय त्यांनी उभारलं होतं. डॉ. वळसंगकर यांनी सोलापूरमधील Dayanand College of Arts and Science येथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी DVM medical college Solapur येथून MBBS MDचे शिक्षण घेतले. लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियनमधून MRCP UK ही पदवीही मिळाली आहे. MRCP म्हणजे Membership of the Royal Colleges of Physician of the United Kingdom ही पदवी त्यांना मिळाली आहे. देशभरातील नामांकित मेंदूविकार तज्ज्ञांमध्ये त्यांचा नावलौकिक होता. 1999मध्ये हॉस्पिटल रुग्णसेवेत आले. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे त्यांचे SPM neuro hospital आहे. मेंदूविकार संबंधातील शस्त्रक्रिया व उपचाराचे शोधनिबंध त्यांनी देश विदेशातून सादर केले आहे. कोल्हापूरच्या CPR hospital, Kurduwadi प्राथमिक आरोग्य केंद्र येथे इंटर्नशिप तर डॉ. VM medical कॉलेजमधून पदव्युत्तर प्रशिक्षण पूर्ण केले.
डॉ. वळसंगकर यांच्या आत्महत्येपूर्वी घटनाक्रम. शुक्रवारी 18 एप्रिल रात्री 8 वाजता SP of neuro sciences येथे रुग्णांची तपासणी करून घरी परतले. रात्री 8:30 बेडरूमच्या बाथरूममधून बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. त्यानंतर दुसरी राऊंड फायर झाल्यावर कुटुंबियांनी बेडरूममध्ये धाव घेतली. यावेळी डॉ. शिरीष वळसंगकर हे रक्ताच्या थारोळ्यात माखलेले दिसले. रात्री 9 त्यांच्याच रुग्णालयामध्ये डॉ. शिरीष वळसंगकर यांना दाखल करण्यात आले. मुलगा डॉ. अश्विन आणि सून डॉ. सोनाली यांच्यासह 5 तज्ज्ञ डॉक्टरांनी जवळपास पाऊण तास त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. रात्री 10:20च्या सुमारास डॉ. शिरीष वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आले. रात्री 10:30 वाजता पोलीस उपायुक्त विजय कबाडे हे घटनास्थळी दाखल झाले आणि बेडरूम सील केले. वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिठ्ठीतून धक्कादायक खुलासा काय झाला तर आत्महत्येपूर्वी डॉ. वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिलेली होती. यामध्ये मनीषा माने हिच्यामुळे टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी या चिठ्ठीमध्ये केला होता. ज्या महिलेला आपण आयुष्यात मोठं केलं, रुग्णालय प्रशासनाची सूत्र हाती दिली, त्याच महिलेने आपल्यावर घाणेरडे आरोप केले, हे आता आपल्याला सहन होत नाही, असा मजकूर या चिठ्ठीमध्ये लिहिण्यात आला होता. त्याच चिठ्ठीवरून डॉ. शिरीष वळसंगकर यांचा मुलगा डॉ. अश्विन याने पोलिसात फर्याद दिली. ज्यानंतर सदर बाजार पोलिसांनी आरोपी महिला मनीष मुसळे मानेला अटक करून कोर्टात हजर केले. सोलापूर सत्र आणि दिवाणी न्यायाधीश तथा न्याय दंडाधिकारी दीपक कंघरे यांनी आरोपी महिलेला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. डॉ. वळसंगकरांच्या सुसाईड नोटमध्ये नेमकं काय होतं, चला जाणून घेऊया. मंडळी, मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रात डॉ. वळसंगकरांचे एका प्रशासकीय अधिकाऱ्यावर आरोप. ज्याला शिकून मोठे केलं, चांगला पगार दिला, त्याच्याचकडून घाणेरडे आरोप, धमकी आल्याचं सांगितलं. याचंच दुःख झाल्याने डॉ. वळसंगकरांनी घेतला टोकाचा निर्णय. मिळालेल्या माहितीनुसार या महिलेने डॉ. वळसंगकरांवर घाणेरडे आरोप करत त्यांना आत्महत्येची धमकी दिली होती. तेव्हापासून डॉ. वळसंगकर तणावात होते. शुक्रवार 18 एप्रिलच्या रात्री 8 वाजता डॉ. वळसंगकर हॉस्पिटलमधून घरी परतले आणि 8:30 वाजता त्यांच्या बेडरूममधून बंदुकीची गोळी झाडल्याचा आवाज आला. डॉक्टर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. डॉक्टर असलेल्या त्यांच्या मुलानं आणि सुनेनी वळसंगकरांना वाचवण्याचा शर्थीचे प्रयत्न केले, पण 10:30 वाजता त्यांनी प्राण सोडला.
संशयित महिलेला आता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 17 एप्रिलला तिनं डॉक्टरांवर केलेल्या आरोपांची ईमेल जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलीस कसून तपास करत आहे. त्यामुळे या प्रकरणात आता आणखी काय काय समोर येत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. काय होता नेमका वाद, जाणून घेऊया. मंडळी, डॉ. शिरीष वळसंगकर हे शिस्तप्रिय होते. रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार कागदोपत्री हवी असा त्यांचा आग्रह होता. मात्र मागील काही काळांपासून रुग्णांकडून घेण्यात येणाऱ्या उपचाराच्या रकमेची कुठलीही नोंद नव्हती, ज्यावर त्यांचा आक्षेप होता. मनीषा माने या महिलेकडे आर्थिक विभाग होता. ती कोणतीही नोंद न घेता पैसे स्वीकारत असल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास आले. याच रागातून त्यांनी तिला कामातून काढून टाकले. दरम्यान कामावरून काढल्याच्या रागातून महिलेने डॉक्टरांना आत्महत्या करण्याची धमकी दिली आहे. याबाबत एक पत्रही तिने डॉक्टरांना पाठवले असल्याची माहिती समोर आली आहे. याच त्रासामुळे डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याचे आतापर्यंतच्या तपासात समोर आले आहे. याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या क्राईम स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.